वृद्ध कलावंतांचे विविध मागण्यांसाठी जिल्हा परिषद समोर आमरण उपोषण सुरू. वृद्ध कलावंतांची समाज कल्याण अधिकारी यांची आश्वासनावर बोळवण. वृद्ध कलावंतांनी विविध मागण्यांसाठी उपोषण केले होते. अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी समाज कल्याण अधिकारी यांनी लेखी आश्वासन देऊनही वृद्ध कलावंतांच्या मागण्या मान्य न झाल्याने वृद्ध कलावंतांनी आमरण उपोषणाचे हत्यार उपसले असून जिल्हा परिषद समोर वृद्ध कलावंतांनी वाद्य वाजवत उपोषणास सुरुवात केली आहे. वृद्ध कलावंत मागील चार ते पाच वर्षांपासून विविध मागण्या शासनासमोर करत आहे, त्या अद्यापपर्यंत शासनाद्वारे मान्य करण्यात आल्या नाहीत. याकरिता आतापर्यंत वृद्ध कलावंतांनी चार वेळेस आंदोलन केले आहे. मागील आंदोलनाच्या वेळी जिल्हा परिषद समाज कल्याण अधिकारी यांनी सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत प्रत्येक कलावंताच्या सर्व मागण्या मान्य करण्यात येतील असे सांगितले होते. समाज कल्याण अधिकारी यांनी वृद्ध कलावंतांची आश्वासनावरच बोळवण केल्याने आश्चर्य व्यक्त करण्यात येत आहे. एक महिना लोटूनही मागण्या मान्य न झाल्याने तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी वृद्ध कलावंतांनी जिल्हा परिषद कार्यालयासमोर हलगी, ताशे व भारूड करत आमरण उपोषणास सुरुवात केली. यावेळी वृद्ध कलावंतांच्या वतीने मागण्यांचे निवेदन देण्यात आल्यास यामध्ये वृद्ध कलावंतांच्या मानधनात वाढ करून ती मासिक अकरा हजार रुपये करण्यात यावी. दोन हजार एकवीस पासून नवीन प्रस्तावांना मंजुरी देण्यात आली नसून नुसती चालढकल करण्यात येत आहे. एकूण तीनशे वृद्ध कलावंतांवर हेतुपुरस्सर अन्याय होत आहे, तरी त्वरित त्या मानधन प्रस्तावांना मंजुरी देण्यात यावी. नवीन प्रस्तावाची लिंक चालू करण्यात यावी. अनेक कलावंतांचे मानधन सन दोन हजार एकवीस पासून रखडलेले आहेत, ते अद्ययावत करण्यात यावे व मानधन अदा करावे. समाज कल्याण कार्यालय जालना येथे कायमस्वरूपी कर्मचारी नेमण्यात यावा असे उपेक्षित कलावंतांच्या वतीने मागण्या करण्यात आल्या आहेत. या आंदोलनादरम्यान वृद्ध कलावंतांसोबत काही अनुचित प्रकार घडल्यास याची सर्वस्वी जबाबदारी ही प्रशासनावर राहील असा इशारा देखील देण्यात आला आहे. या आमरण उपोषणात कलावंत संघटना राज्य उपाध्यक्ष राम बोडके, जालना जिल्हाध्यक्ष सोनल वाघ, जिल्हा उपाध्यक्ष ज्ञानेश्वर जगताप, सुधाकर चिमणे, सर्जेराव मुळक, सुनील जाधव, भारत जिने, आत्माराम बोबडे, अशोक शिंदे, गोदावरी सोळंके, नारायण वाघमारे, राजू म्हस्के, विठ्ठल जोगदंड, दिलीप सातपुते, लक्ष्मण कदम यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती.
आम्ही सर्व उपेक्षित वृद्ध कलावंत जालना जिल्हा जवळपास तीन वर्षापासून मानधन प्रस्तावाच्या मंजुरीसाठी ताटकळत बसलेलो आहोत. अद्याप प्रशासनाने त्याची दखल घेतलेली नाही. तेव्हा आम्ही आज चौथ्यांदा या ठिकाणी आमरण उपोषण करू आम्हाला आमच्या मागण्या त्यांनी त्वरित मान्य कराव्यात व तीनशे वृद्ध कलावंतावरचा झालेला अन्याय हा दूर करावा व त्यांना रोजीरोटीसाठी हा मानधनाचा प्रस्ताव निकाली काढण्यात यावा अशी आमची अपेक्षा आहे. यावर शासनाने जर दखल घेतली नाही तर आम्हाला वृद्ध कलावंतांना रस्त्यावर उतरल्याशिवाय मार्ग नाही. तेव्हा शासनाने याची दखल घ्यावी व आमच्या मागण्या मंजूर कराव्या हीच कळकळीची विनंती.